कडवी झुंज आपल्याला पाहायला मिळणार आहे या सामन्यामध्ये. चढाईसाठी निघालाय बाबू. डाव्या कोपऱ्यामध्ये आपण चढाईसाठी पाहतोय बाबू याला. बाबू एक अनुभवी खेळाडू आहे, परंतु पहिल्या चढाई दोन गुण मिळवले त्या चढाईपटून. काय चढाई म्हणावी लागेल हो, अफलातून चढाई. आणि चढाईसाठी पाहतोय ओम दुर्गादेवी संघाकडे जर्सी क्रमांक सात सूरज याची चढाई आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच या ठिकाणी एक चांगला सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. क्षेत्र कोणतेही असू दे, आयुष्यात कष्टाला तुमच्या पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असतील तर मात्र यशाला सुद्धा पर्याय नाही हो. परंतु चढाईसाठी आपण पाहायला गेलात तर डाव्या कोपऱ्यामध्ये आपण पाहतोय हा चढाईपटू अभय धायदे याची चढाई आपण मैदानामध्ये पाहायला मिळते. अभय देखील एक अष्टपैलू खेळाडू आहे. पाच खेळाडूंच्या रणक्षेत्रामध्ये आपण अभय याला पाहतोय. पहिल्या चढाईमध्ये बाबू यानं दोन खेळाडू बाद केले आणि त्याला प्रत्युत्तर स्वतः संघ कर्णधार प्रज्योत गाणेकर याची चढाई पाहायला मिळते.
सात गड्यांना मैदानी झुंजतो एक गडी, विजयी क्षण जो खेचून नेतो, नाद गुंजतो खेळ कबड्डी. धन्यवाद. पुन्हा एकदा चढाईसाठी निघाले प्रज्योत गाणेकर. सातास एक झुंज देतो. आता मात्र मात्र रिक्त हस्ते मागे परततोय. पुन्हा एकदा चढाईसाठी निघाला जर्सी क्रमांक सोळा आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. सेमी फायनलची ही लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ज्याच्या पायात तोफ ते वादळ असा हा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. प्रियांशीची चढाई किती गुणांची लढाई करतोय हे देखील पाहावं लागेल मित्रांनो.
पहिल्या चढाईसाठी निघालाय विनायक पळ याची चढाई आपल्याला पाहायला मिळते. धोक्याची घंटा, गुण संपादन करावं लागेल, यश संपादन करावं लागेल. परंतु पाहूया, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संख्ये अवलोचा आमुच सुरू. या ठिकाणी चढाईपटू मात्र बाद झालाय. काय पकड मानावी लागेल सिद्धू याच्याकडे पाहायला मिळाली. थर्ड रेड धोक्याची घंटा. आता मात्र तुम्हाला सुद्धा यश संपादन करावं लागणार आहे, गुण संपादन तुम्हाला सुद्धा करावं लागणार आहे. बाबू गेलाय आपल्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी. चढाईवर आपण पाहतोय धार धार चढाई या मैदानामध्ये पाहायला मिळतात, परंतु बाबूची काय चढाई पाहायला मिळाली हो, परंतु तितकाच चांगला क्षेत्ररक्षण सुद्धा.
पाहायला मिळाला. काय खेळ पाहायला मिळाला हो. सूरज याचा चांगली पकड आपल्याला पाहायला मिळाली, परंतु प्रत्युत्तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. प्रज्योत गाणेकर चढाईसाठी निघालाय.
एक जबरदस्त चढाईपटू म्हणून ओळख असलेला हा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. अर्थातच प्रज्योत गाणेकरची चढाई किती गुणांची लढाई करेल हे देखील आपल्याला पाहायला मिळेल मिळणार आहे मित्रांनो. पाहूया सास एक झुंज देतोय, किती गुण संपादन करेल का? मात्र शांतरित्या चढाई करतोय, आता मात्र रिक्त हस्ते मागे पळतोय. पुनश्च एकदा चढाईसाठी निघाला जर्सी क्रमांक अठ्ठेचाळीस. अर्थात एक जबरदस्त खेळाडू आपल्याला या भागात पाहायला मिळतो. अभय म्हणून याची जबरदस्त चढाई.
नक्कीच अभिजित, आपल्याला आपण पाहिलं गेलंय या खेळामध्ये सांघिक भावनेने खेळला जाणारा हा खेळ आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगड भूमीमध्ये आज कबड्डीची पंढरी म्हणून ओळखली जाते. आणि चढाईसाठी जर आपण पाहिला तर प्रज्योत गाणेकर याची चढाई पाहायला मिळते. मित्रांनो, पूर्वी आई आपल्याला म्हणायची, बाळा मातीमध्ये खेळू नको, कपडे खराब होतील. पूर्वी आई आपल्याला म्हणायची, बाळा मातीमध्ये खेळू नको, कपडे खराब होतील. परंतु तीच आई आता आपल्याला म्हणते, बाळा मातीसाठी खेळ, मातीसाठीचा खेळ या ठिकाणी सोडू नको. पाहतोय आपण मैदानामध्ये प्रज्योत गाणेकर याची चढाई आपल्याला पाहायला मिळते. रिक्त असल्या मागे परतलाय जर्सी क्रमांक सोळा प्रियांशु भाईदे याची चढाई पाहायला मिळते. आणि म्हणूनच मित्रांनो, मी अनेक स्पर्धेमध्ये सांगत आलोय, कापोली संघ, परंतु इथे मात्र बाद व्हावं लागले हो. नक्कीच मैदानामध्ये आपल्याला संघर्ष करताना पाहायला मिळतो ओम चिंचबादेवी बोर्ली पंचतन संघ. मित्रांनो, जीवनामध्ये देखील आपल्याला हा संघर्ष पाहायला मिळतो आणि जंगलामध्ये देखील आपल्याला हा संघर्ष पाहायला मिळतो. सकाळी हरिण उठल्यानंतर विचार करतो की आज मला खूप वेगाने धावायचं आहे, नाहीतर मी मात्र मरेन. आणि सिंह सकाळी उठल्यानंतर विचार करतो की आज मला हरणापेक्षाही वेगाने धावायचं आहे, नाहीतर मी मात्र उपाशी मरेन. खरोखरच या सांघिक भावनेने खेळला जाणारा आज आपण पाहिला या कबड्डीवरती अतोनात या मायबाप रसिक वर्गाने प्रेम केले हो. म्हणूनच कबड्डी म्हणजे रायगडची पंढरी आणि कबड्डी म्हणजे खंडोबाची जेजुरी. काय खेळ म्हणावं या मातीचा, खरोखरच अफलातून खेळी मैदानामध्ये पाहायला मिळते.
सुंदर अशी लढत आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते. मित्रांनो, एक जबरदस्त सामना इथे मैदानात पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सात आपल्याला मैदानात पाहायला मिळते. अर्थात सूरज कांबळे याची चढाई, किती गुणाची लढाई करतोय हा खेळाडू. एक जबरदस्त खेळाडू आपल्याला या भागात पाहायला मिळतो.
चढाईसाठी निघालाय सूरज कांबळे, परंतु रिक्त हस्ते माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर जर आपण पाहिला तर प्रियांशु भायदे याची चढाई उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जर्सी क्रमांक सोळा हुलकावणी देण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी त्याला देखील माहित आहे आपला संघ काहीशा गुणांनी या ठिकाणी आघाडीवरती आहे, याची जाणीव ठेवून या ठिकाणी खेळी करताना पाहायला मिळतोय प्रियांशु भायदे. टाइम चढाई या अथांग सागरामध्ये निभावू शकेल का हो चढाईपटू आपल्या अस्तित्वाची लढाई? इथे मात्र तुम्हाला यश संपादन करावं लागेल, परंतु तितक्याच ताकदीचा अँकल आपल्याला पाहायला मिळाला. काय अँकल पाहायला मिळाला हो. इथे मात्र नामी संधी आहे, परंतु या संपादन करावं लागणार आहे, गुणांची पराकाष्ठा करावी लागणार आहे.
निघालाय ओम चिंचबादेवी संघाच्या प्रांगणात जर्सी क्रमांक पाच, वेगाचा बादशाह आणि वेगाचा शेवट म्हणून संबोधला जाणारा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. आता मात्र एक गुण संपादन करतोय. सुंदर चढाई आपल्याला पाहायला मिळते भाग्य याच्याकडून.
वरती निघालाय उजव्या कोपऱ्यामध्ये जर्सी क्रमांक नऊ प्रज्योत गाणेकरची चढाई आपल्याला पाहायला मिळते, परंतु आपला संघ काहीशा गुणाने पिछाडीवरती आहे. तीच पिछाडी आघाडीमध्ये बदलून काढायची असेल तर वाऱ्यासारखा वेग तुम्हाला सुद्धा वाढवावा लागेल. प्रज्योत गाणेकरची चढाई पाहायला मिळते. उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई मारण्याचा प्रयत्न, परंतु त्यांना प्रत्युत्तर अभय भायदे यांची चढाई. ओम चिंचबा देवीच्या प्रांगणामध्ये निघालाय. तीन खेळाडूच्या रणक्षेत्रामध्ये धावून गेलाय हा चढाईपटू अभय भायदे याची चढाई आपल्याला पाहायला मिळते.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक नऊ अर्थातच प्रज्योत गाणेकरची चढाई पाहायला मिळते.
भल्या भल्यांचा काढतोय धूर, अड्ड्यात धावतोय जावा मथुर. अर्थात अर्थातच one double zero one Mathur पाहायला मिळतोय. जबरदस्त चढाई जर्सी क्रमांक नऊ याच्याकडून पाहायला मिळते. एक जबरदस्त कमालीचा संघर्ष पाहायला मिळतोय दोन्ही संघाकडून. चढाईसाठी निघाला जर्सी क्रमांक अठ्ठेचाळीस ओम चिंचबादेवी संघाच्या प्रांगणात शांतरित्या चढाई करतोय. आता मात्र रिक्त हस्ते मागे परतोय,
प्रज्योत घाणेकर याची चढाई. प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुलाल भडक. कबड्डीचा नाद आहे एकदम कडक. चढाईसाठी निघालाय प्रज्योत घाणेकरची चढाई. यश संपादन करावं लागेल प्रज्योत घाणेकर, नाहीतर तुम्हाला सुद्धा. आणि इथे मात्र काय खेळी म्हणावी लागेल हो, राकेश कावळे अनुभवी खेळाडू आहेत.
कारण या क्षेत्रात कोणी कोणाला कमी समजायचं नाहीये, कमी लेखायचं नाहीये. हा कबड्डीचा क्षेत्र आहे मित्रांनो. सुंदर लोणाचा बोजा चढतोय तो ओम चिंचबादेवी संघ याच्या यांच्याकडे. तर पुन्हा एकदा चढाईसाठी निघाला जर्सी क्रमांक तेरा. एक जबरदस्त खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. एक कमालीचा संघर्ष दोन्ही संघाकडून आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. एक जबरदस्त चढाई. आता मात्र रिक्त हस्ते मागे पडतोय. त्याला प्रत्युत्तर जाते तो जर्सी क्रमांक पाच, ज्याच्या पायात टोकतोय वादळ, असा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. अर्थातच फायदे जर्सी क्रमांक पाच.
नक्कीच चांगली खेळी करताना आपल्या संघासाठी सामना चालू झाला त्यावेळेला पहिल्या चढाईत या खेळाडूने दोन गुण संपादन केले होते. खरोखरच काही चढाई म्हणावी लागेल हो. जसं भुरभुर भुरभुर भुर आणि धावतोय बकासूर, काय वेग म्हणावा लागेल हो. चढाईसाठी या ठिकाणी आपण पाहतोय डाव्या कोपऱ्यामध्ये सूरज कांबळे यांची चढाई मैदानामध्ये पाहायला मिळते. लाटेने गडी मारण्याचा प्रयत्न, परंतु काय घडेल या ठिकाणी अँगल मारण्याचा प्रयत्न. दोन खेळाडूंची कमाई करत आपल्या संघासाठी या ठिकाणी आघाडी पिछाडीवरती बदलून काढायची असेल तर ओम चिंचबादेवी बोर्ली पंचतन तुम्हाला सुद्धा वाऱ्यासारखा वेग वाढवावा लागेल. अभय भाटे यांची चढाई डाव्या कोपऱ्यात आपल्याला पाहायला मिळते, परंतु पाहूया अभय याला प्रत्युत्तर.
या ठिकाणी प्रज्योत गाणेकर यांची चढाई आपल्याला पाहायला मिळते. आपला संघ काहीशा गुणाला या ठिकाणी पिछाडीवरती आहे याची जाणीव ठेवून खेळी करताना पाहायला मिळतोय प्रज्योत गाणेकर, परंतु वारंवार चढाया पाहायला मिळत आहेत बाबू याच्या. बाबूला मात्र चांगली कामगिरी करावी लागेल, यश संपादन करावं लागेल. परंतु इथं पाहूया या ठिकाणी गुण संपादन करतोय का बाबू, यश संपादन करतोय का? परंतु इथे मात्र काय क्षेत्ररक्षण म्हणावं, चांगला कॉम्बिनेशन पाहायला मिळाला आपल्याला. इथे मात्र चांगला कव्हर आपल्याला पाहायला मिळतोय, ते म्हणजेच दोन कॉर्नरच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतोय आणि चढाईसाठी निघालाय सूरज कांबळेची चढाई आपल्याला पाहायला मिळते.
सुंदर अशी लढत सेमीफायनलची आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय. रसिकांच्या या लोक गर्दीत हा कबड्डीचा थरार, हा कबड्डीचा महासंग्राम बोर्लीच्या या नगरीत आपण पाहतोय. सुंदर असा सामना सेमीफायनलचा, ओम जाखमाता कापोली विरुद्ध ओम चिंचबादेवी बोर्ली पंचतन. तर पुन्हा एकदा चढाईसाठी निघालाय जर्सी क्रमांक अठ्ठेचाळीस. मागील चढाईमध्ये जबरदस्त चढाई करत होता. कसा भीर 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 धावतोय बकासूर, असा वेग कोणाच्या पायात निर्माण होईल हे देखील आपल्याला मैदानात पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एक कडवी झुंज या ठिकाणी मैदानात पाहायला मिळेल. ओम चिंचबादेवी बोर्ली पंचतन विरुद्ध ओम जाखमाता कापोली. तर निघालाय ओम जाखमाता कापोली या संघाच्या प्रांगणात. पाहूया किती गुण संपादन करतोय का. धोक्याची घंटा अर्थातच पॉइंट मारावाच लागेल मित्रांनो. आता मात्र उभा ठाकलाय, जबरदस्त क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय कापोली या संघाकडून, जबरदस्त टॅकल पाहायला मिळतोय. मागाशीच म्हणलं तो कापोली संघ सुरुवातीला कोसळतो मग उसळतो. एक जबरदस्त क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय.
चांगला खेळ या ठिकाणी मैदानामध्ये पाहायला मिळतोय. पिछाडीवरती संघ आपल्याला पाहायला मिळतोय ओम चिंचबादेवी बोर्ली पंचतन. पिछाडी आघाडीमध्ये बदलून काढायचे असेल तर तुम्हाला सुद्धा सामन्यामध्ये वेग वाढवावा लागेल. चढाईसाठी निघालाय आपल्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी, परंतु रिक्त हस्ते मागे परतलाय. थर्ड रेड साठी या ठिकाणी आमंत्रित करण्याचा प्रयत्न तो म्हणजेच अभय याला थर्ड रेड साठी आमंत्रित केलंय, परंतु इथं पाहूया यश संपादन करेल का, गुण संपादन करेल का. या ठिकाणी आपण पाहतोय अभय याची चढाई, काय वेग म्हणावा हो. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात या ठिकाणी आपल्याला चढाई पाहायला मिळते ती म्हणजे अभय याची.
या ठिकाणी सपोर्ट करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी आपण पाहिला गेला तर सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. ओम जाखमाता कापोली बारा, ओम चिंचबादेवी बोर्ली पंचतन सहा गुण, सहा गुणाची आघाडी ओम जाखमाता कापोली या संघाकडे आहे याची नोंद घ्यायची आहे. आणि येथे मात्र गुणाची कमाई करतोय सूरज कांबळे आता मात्र, परंतु चढाईसाठी निघालाय प्रियांशु भाईदे. मावळ आम्ही वादळ आम्ही, अरे मरणाचा भी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमुची, अरे भ्या कोणाला जायचं रे, प्रीत तलवारीची नात हे मातीशी, भाकर सरणावरची अहो रोज रे खायाची, रयतेचा राजा आम्ही हात रतऱ्याच, जिकत नाही तवर अहो झुंजत राहायचं, जिकत नाही तवर अहो झुंजत राहायचं. परंतु कडवी झुंज मैदानामध्ये पाहायला मिळते. एका बाजूला जर पाहिला तर ओम जाखमाता कापोली संघ, दुसऱ्या बाजूला ओम चिंचबादेवी बोर्ली पंचतन संघ पाहायला मिळतो. परंतु इथे मात्र थर्ड रेड साठी आमंत्रित केलंय, जिंकू किंवा मरू माणुसकीच्या शत्रू संगे अहो युद्ध आमुच सुरू. इथे मात्र गुणांची पराकाष्ठा करावी लागेल, परंतु काय घडेल? ओहो, काय क्षेत्ररक्षण म्हणावे. या ठिकाणी चांगलं गुण संपादन केलं. या ठिकाणी प्रज्योत गाणेकरची चढाई. सामना संपायला शेवटची तीन, आता शेवटची तीन मिनिटे.
दुवाऱ्यासाठी निघाले जर्सी क्रमांक नऊ अर्थातच प्रज्योत गाणेकर. डोळ्यासमोरील काजवे चमकतील असा सामना आपल्याला मैदानात रंगताना पाहतोय. एक जबरदस्त सामना, दोनास एक झुंज. पाहूया गेट बंद होतोय का? आता मात्र जबरदस्त मला वाटतं हो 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 सुंदर पकड म्हणावी लागेल. आता मात्र उभा ठाकलाय. जबरदस्त क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. सुंदर अशी पकड पाहायला मिळते ओम जाखमाता कापोली या संघाकडून. मैदानी झुंजतो एक गडी, सात गड्यांना मैदानी झुंजतो एक गडी, विजयी क्षण जो खेचून नेतो नाद गुंजतो खेळ कबड्डी. सामना संपायला शेवटच्या दोन मिनिटं. जबरदस्त पाय मारण्याचा दावा करतोय. आता मात्र एक गुण संपादन करतोय.
तर जर्सी क्रमांक तेरा अर्थातच रोहित पाटीलची चढाई. चारास एक झुंज देत गुणसंख्या प्राप्त करावी लागेल. पिछाडी आघाडी भरून काढायची असेल तर वेग निर्माण करावा लागेल, वेग वाढवावा लागेल, स्पीड वाढवा. आता मात्र उपाय ठाकरे आहे. जबरदस्त क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय कापोली या संघाकडून. कारण या वादळाला जर शांत करायचं असेल तर सापळा रचावा लागेल, चक्रव्यूह आखावा लागेल, आराखडा आखावा लागेल. एक जबरदस्त सामना आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थातच ओम चिंचबादेवी बोर्ली पंचतन विरुद्ध ओम जाखमाता कापोली. भल्या भल्यांचा काढतोय धूर, अद्याप धावतोय गावाला तुर. सुंदर चढाई आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे जर्सी क्रमांक पाच याच्याकडून. सामना संपायला शेवटचा एक मिनिट असेल मित्रांनो. एक जबरदस्त सामना आपल्याला पाहायला मिळाला. डोळ्यासमोर काजवे चमकतील असा सामना आपल्या रसिक प्रेक्षकांनी पाहिला. अर्थातच ओम चिंचबादेवी बोर्ली पंचतन विरुद्ध ओम जाखमाता कापोली. मराठमोळ्या रांगड्या खेळाडूंचा खेळ पाहण्यासाठी हा पब्लिक आपल्याला पाहायला मिळतोय. या प्रेक्षकांच्या अलोट गर्दीत सुनामीची लाट बोर्लीच्या या नगरीत पाहायला मिळते. अर्थातच जबरदस्त सामना आपल्याला पाहायला मिळाला. सेमीफायनलची लढत एक जबरदस्त लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली मित्रांनो.